महापालिकेने दुर्लक्ष केलं, त्यामुळे विजयनगर परिसरातील मोकळ्या प्लॉटमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले होते. त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत होता. महापालिका प्रभाग क्रमांक आठ मधील विजयनगर पश्चिम मधील कर्मवीर भाऊराव पाटील हाऊसिंग सोसायटी येथील डॉक्टर सूर्यकांत शिंदे व श्री पांढरे या दोघांच्या घरामधील तीन गुंठेची खासगी रिकामा प्लॉट व राजहंस सोसायटी विजयनगर पूर्व येथील श्री शिवाजी चंदनशिवे यांच्या बाजूचा तीन गुंठेचा खासगी रिकामा प्लॉट गेली कित्येक वर्षे साफ केलेला नव्हता. त्यामुळे नागरिकांना सा साप, डास, साथीचे आजार याचा त्रास होत होता. वरील दोन्हीही प्लॉट साफ करण्यासाठी नागरिकांनी नगरसेवक, महापालिकेचे अधिकारी, स्वच्छता निरीक्षक यांच्याकडे गेल्या चार पाच वर्षापासून पाठपुरावा करत होते. तसेच तक्रार केली होती, मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. महापालिकेची यंत्रणा असून देखील दोन्हीही प्लॉट साफ केले नव्हते. याबाबत दोन्हीही सोसायटीतील स्थानिक नागरिकांनी समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन मिरजकर यांच्याशी संपर्क साधला. दोन आठवड्यापूर्वी तक्रार केली होती. याबाबत महापालिका प्रशासनास प्लॉटधारकांची नावे दिली होती, मात्र तरीही त्यांना नोटीस दिली नव्हती. सदरचे दोन्हीही प्लॉट स्वखर्चाने व जेसीबीने साफ करून घेतले. यामुळे दोन्ही सोसायटीतील नागरिकांकडून समाधान होत आहे. यावेळी श्री गोविंद धुमाळ सर, श्री शिवाजी चंदनशिवे, श्री अजित कुलकर्णी, श्री सुहास आवटे, श्री चंद्रकांत पाटील, श्री पाटणकर, डॉक्टर सूर्यकांत शिंदे, श्री अरुण सायगाव उपस्थित होते. सर्व खासगी रिकाम्या प्लॉट धारकांना आवाहन करतो की आपल्यामुळे अन्य नागरिकांना त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी, असे आवाहन नितीन मिरजकर यांनी केले आहे.
बोलू काय मीच?
हा, बोला बोला.
आज अ, विजयनगर येथील राजहंस सोसायटी तसेच अ, कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील हाऊसिंग सोसायटीमध्ये दोन मोकळे प्लॉट, प्रायव्हेट प्लॉट होते. ते आप इथले नागरिक प- गेले पाच वर्ष झाले पाठपुरावा करत होते महापालिकेकडे व लोकप्रतिनिधींकडे की मोकळा प्लॉट स्वच्छ करून द्या, कारण त्यामुळे साप व डासांची खूप अ, समस्या लोकांना भेडसावत होती. तर अ, महापालिकेकडून सुद्धा आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही त्यांच्या पाठीमागे लागून साफसफाई करून देतो, पण हे झालं नसल्यामुळं आम्हाला स्वखर्चाने इथला प्लॉट स्वच्छ करायला लागला व अ, नागरिक अ, इथून पुढे मी अ, इतर जे प्रायव्हेट प्लॉट ओनर्स आहेत त्यांना एक आवाहन करू इच्छितो की आपल्या भागामध्ये आपण जर कुठे अ, मोकळ्या प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये यासाठी आपणच आपली काळजी घेतली पाहिजे व स्वतः साफ वर्षातून किमान एकदा तरी साफ करायला पाहिजे. महापालिका कायदा एकोणीसशे त्रेपन्न नियम अंतर्गत प्रत्येक प्लॉट मालकाने अ, स्वखर्चाने प्लॉट साफ करणे बंधनकारक आहे. तरी मी अ, आवाहन करतो सर्वांना, अ, सर्व अ, प्रायव्हेट प्लॉट मालकांना की आपापला प्लॉट स्वच्छ करून इतर लोकांना सहकार्य करावं.
नमस्कार. अ, पुष्कळ दिवसापासून प्लॉट स्वच्छ करण्यासाठी मी अ, वारंवार मिस्टर नितीन मिरजकर यांना पाठपुरावा करत होतो आणि त्यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि खरोखर त्यांनी मनावरती घेऊन माझ्या घराच्या पाठीमागचा प्लॉट आज त्यांनी स्वच्छ करून दिलेला आहे. आणि महानगरपालिकेला देखील वारंवार ग्रुपमध्ये ग्रुपवरती मी स्टेटमेंट देत होतो आणि महापालिकेनं आतापर्यंत आश्वासनं दिली. खरं तर या प्लॉटचे जे मूळ मालक आहेत ते स्थायिक नसतात, ते बेंगलोर या ठिकाणी असतात. त्यामुळं त्यांच्याशी संपर्क साधणं, कॉन्टॅक्ट त्यांचा घेणं हे कठीण होतं. आणि ही गोष्ट जेव्हा मी नितीन मिरजकर यांना सांगितली तेव्हा त्यांनी खरोखर पुढाकार घेऊन आज हा प्लॉट स्वच्छ करून दिलेला आहे. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि त्याच्याबरोबर खरोखरच आज धुमाळ सर आहेत, पाटील सर आहेत आणि पाटणकर सर आहेत आणि यांच्या माध्यमातून आज हे काम स्वच्छतेचं काम पूर्ण झालेलं आहे आणि मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
पाटणकर सर.